आपण वांग्याचे मसाले वांगे बनवू. त्यासाठी कट करून घ्यायचे वांगे, असं दोन भागांनी कट करायचं. त्यामध्ये मसाला व्यवस्थित आला पाहिजे. असं संपूर्ण वांगे असं कट करून घ्यायचे आणि त्यामध्ये ते पाणी टाकून ठेवायचं, कारण वांगी काळी पडतात. मग जेव्हा मसाला टाकायचा तेव्हा काढूया. आता कोथिंबीर घेते घ्यायची आणि हिरवी मिरची चार पाच आणि ओलं खोबरं हे ग्राइंड करून घ्यायचं आणि कांदे कांदे चिरायचे आणि एक कांदा एक टमॅटो चिरायचा आणि त्यालाही ग्राइंड करून घ्यायचं. दोघांनाही व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं. तेल घ्यायचं आणि त्यामध्ये वाटलेला जो मसाला आहे तो टाकायचा आणि त्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि त्यामध्ये तिखट, हळद, धणे पावडर, मीठ, स्वादनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं परतवायचं. हा मसाला आपण वांग्याच्या वांग्यामध्ये भरू म्हणून थोडं परतून घ्यायचं आणि वरून मसाला जो मी घरी केलेला तो टाकला आणि गोडा मसाला हेही परतून घ्यायचं व्यवस्थित. मसाला आपला झालेला आहे. वांगे पाण्यामध्ये ठेवलेले आता ते काढू आणि आता आपण मसाला वांग्यात टाकू. असं व्यवस्थित मसाला भरून घ्यायचं वांग्यामध्ये. असे पूर्ण वांगे तयार केलेले आहे, मसाला भरून व्यवस्थित भरलेला आहे. सगळ्या वांग्यांना मसाले छान लागलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये वांगं टाकायचे, जे मसाला लावलेले वांगे आहे ते टाकायचे. ते वांगे तेलामध्ये छान होऊ द्यायचे.
असे पूर्ण वांगे टाकले आणि तेलामध्ये होऊ द्यायचे आणि खालवर आता परतवायचं वांग्याला, वर बाजू करायची. असं पाच मिनटं ठेवायची आणि नंतर वांगे थोडे शिजले, थोडे नरम पडणार शिजले तर मग ते काढायचे. आणि त्याच टोपा त्याच कढईमध्ये कांदा आणि टमॅटोची पेस्ट टाकली. ते चांगलं क तेलात होऊ द्यायचं. तेल वर आलेलं आहे. परत एकदा चमच्याने परतून घ्यायचं. त्यामध्ये लाल तिखट टाकायचं, धणे पावडर, हळद, मीठ. आधी आपण टाकलेलं होतं म्हणून थोडंच टाकलं. आणि गोडा मसाला आणि ब्लॅक पेपर आणि मसाला हे सगळं झालं. आणि जो उरलेला आपला मसाला तो वांग्यामध्ये टाकलेला तो मसालाही टाकायचा आणि परतवायचा व्यवस्थित. असं छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि नंतर वांगे टाकायचे. वांगे टाकल्यानंतर त्याला असंच होऊ द्यायचं. हां आणि.